नमस्कार. आज आपण एका अशा मंत्रावर सखोल चर्चा करणार आहोत ज्याला वेदांची जननी म्हटलं जातं, गायत्री मंत्र. अनेकांसाठी हा रोजच्या जगण्याचा भाग आहे.
नमस्कार. हो, अगदी. आणि हा फक्त एक मंत्र नाहीये, तर एक खूप मोठी वैश्विक प्रार्थना आहे असं म्हणायला हरकत नाही. ज्ञानासाठी, आपल्या आतल्या जागृतीसाठी.
बरोबर. हा ऋग्वेदात सापडतो, मंडल तीन, सूक्त बासष्ट, मंत्र दहा. आणि सवितृ देवतेला, म्हणजे सूर्याचं जे तेजस्वी रूप आहे, त्याला समर्पित आहे असं म्हणतात.
हो, आणि आपण आज तेच बघणार आहोत की याचा नेमका अर्थ काय, याचं महत्त्व काय आहे. हजारो वर्षांपूर्वीचा असूनही आजही तो तितकाच रिलेव्हंट वाटतो.
नक्कीच. चला तर मग सुरुवात करूया. संपूर्ण मंत्र आहे ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. सुरुवात होते ओमने. ओम तर आपल्याला अनेक ठिकाणी ऐकू येतो. इथे त्याचा काय विशेष अर्थ आहे?
अम, परब्रह्म म्हणजे ते सर्वोच्च चैतन्य आहे ना, त्याचं प्रतीक आहे. ते आपल्या अस्तित्वाच्या तीन मुख्य अवस्था, जागृती, स्वप्न आणि गाढ झोप म्हणजे सुषुप्ती, या तिन्हीला सामावून घेतं.
अच्छा, म्हणजे फक्त एक अक्षर नाही तर संपूर्ण अस्तित्वाचं मूळ त्यात आहे.
अगदी. तो एक प्रकारे सृष्टीचा मूळ ध्वनी मानला जातो.
वा. मग पुढे येतं भूर्भुवः स्वः. हे ऐकतानाच काहीतरी मोठं, व्यापक असल्यासारखं वाटतं.
हो ना, हे तीन लोक किंवा अस्तित्वाचे तीन स्तर आहेत. भू म्हणजे आपली ही पृथ्वी, आपलं भौतिक जग.
हम्म.
भुवः म्हणजे अंतरिक्ष, जिथे प्राणशक्ती आहे. आणि स्वः म्हणजे स्वर्गलोक किंवा दिव्यलोक.
म्हणजे फक्त या जगाचा नाही तर संपूर्ण ब्रह्मांडाचा विचार यात आहे.
बरोबर. चेतनेचे वेगवेगळे स्तर आहेत हे, त्या सगळ्यांचं आवाहन आहे यात.
खूपच इंटरेस्टिंग. यानंतर येतं तत्सवितुर्वरेण्यम. इथे थेट सवितृ देवाचा उल्लेख आहे नाही का?
हो, तत् म्हणजे ते परमतत्व. सवितुः म्हणजे सवितृदेवासे. हा सवितृदेव म्हणजे प्रकाश देणारा, प्रेरणा देणारा सूर्य. आणि वरेण्यम म्हणजे श्रेष्ठ किंवा पूजनीय, ज्याचा आपण वरण करतो.
म्हणजे आम्ही त्या सर्वश्रेष्ठ प्रकाशमान सवितृदेवाचं ध्यान करतो किंवा त्याला निवडतो.
अगदी. आणि हा फक्त बाहेरचा सूर्य नाही हं, तर आपल्या आत जो ज्ञानाचा सूर्य आहे त्याचाही संदर्भ इथे येतो.
अच्छा, म्हणजे आपल्या आतल्या प्रकाशाचं आवाहन. ठीक आहे. पुढे आहे भर्गो देवस्य धीमही. यातला भर्गा शब्द महत्वाचा वाटतोय.
हो, खूप महत्वाचा. भर्गहा म्हणजे तेज किंवा दिव्य प्रकाश, पण विशेषतः असा प्रकाश जो आपलं अज्ञान, आपले दोष, पाप नष्ट करतो.
ओ, म्हणजे शुद्ध करणारा प्रकाश.
बरोबर. देवस्य म्हणजे त्या दिव्य शक्तीचे आणि धीमही म्हणजे आम्ही ध्यान करतो. तर अर्थ होतो की आम्ही त्या देवाच्या पापनाशक दिव्य तेजाचं ध्यान करतो.
हम्म.
म्हणजे हे एक प्रकारे शुद्धीकरणाचं आवाहन आहे.
अगदी.
आणि मग शेवटचा भाग, जो मला वाटतं प्रार्थनेचा गाभा आहे, धियो यो नः प्रचोदयात.
हो, हेच मुख्य प्रार्थना आहे. धियः म्हणजे बुद्धी, आपली प्रज्ञा. यह म्हणजे जो, म्हणजे तो दिव्य प्रकाश. नह म्हणजे आमच्या आणि प्रचोदयात म्हणजे प्रेरणा देवो किंवा जागृत करो.
म्हणजे तो दिव्य प्रकाश आमच्या बुद्धीला प्रेरणा देवो, आम्हाला योग्य मार्गावर चालण्यासाठी जागृत करो.
बरोबर. ही ज्ञानासाठी, योग्य विचारशक्तीसाठी, नैतिक आचरणासाठी केलेली प्रार्थना आहे.
हे सगळं ऐकल्यावर लक्षात येतं की हा मंत्र किती खोल आणि व्यापक आहे. म्हणूनच याला एवढं महत्त्व दिलं गेलंय, नाही का? याचं तात्विक महत्त्व काय आहे?
अगदी. याचं महत्त्व अनेक पातळ्यांवर आहे. एक तर ही कुठल्या एका पंथाची मक्तेदारी नाही. ही ज्ञानासाठी, बुद्धीच्या प्रगल्भतेसाठी केलेली एक वैश्विक प्रार्थना आहे.
हम्म.
दुसरं म्हणजे सूर्य जसा बाहेरचा अंधार घालवतो, तसा हा मंत्र आपल्या आतला अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश आणतो, अशी श्रद्धा आहे.
बरोबर.
तिसरं, याला वेदांचं सार म्हटलं जातं. वेद म्हणजे सत्य आणि धर्माचं प्रतीक. तर हा मंत्र त्या सत्याकडे आपल्याला घेऊन जातो.
आणि आत्मिक शुद्धीसाठी पण महत्वाचा मानतात.
हो, नक्कीच. ही आंतरिक ज्ञान जागृत करण्याची, चेतना शुद्ध करण्याची एक खूप प्रभावी पद्धत मानली जाते. जणू काही आपण आपल्या आतला दिवा लावतोय.
आणि याचे काही व्यवहारिक फायदे पण सांगितले जातात ना? म्हणजे जप केल्याने काय होतं असं म्हणतात.
हो, बरेच फायदे सांगितले जातात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मानसिक शांतता मिळते, विचारांमध्ये स्पष्टता येते.
हम्म.
निर्णय घेण्याची क्षमता, बुद्धी आणि अंतर्ज्ञान म्हणजे इंट्युशन वाढतं असं म्हणतात. मन, शरीर आणि आत्मा यांची शुद्धी होते.
अच्छा.
आध्यात्मिक मार्गावर प्रगती करण्यासाठी हे मदत करतं. आणि हो, नकारात्मक विचार किंवा शक्तींपासनं संरक्षण मिळतं अशी ही एक धारणा आहे.
याच्या जपासाठी काही विशिष्ट वेळ सांगितली आहे का? कधी करावा हा जप?
पारंपरिकदृष्ट्या बघितलं तर ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयाच्या आधीची वेळ सर्वोत्तम मानली जाते, कारण तेव्हा वातावरण खूप शांत आणि शुद्ध असतं.
हो, ती वेळ साधनेसाठी चांगली असते.
पण दिवसातून तीन वेळा, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ, म्हणजे त्रिसंध्या जपायची पण पद्धत आहे. पण खरं सांगायचं तर वेळेपेक्षा जास्त महत्वाचं आहे ते म्हणजे नियमितता आणि श्रद्धा.
अगदी बरोबर. तर गायत्री मंत्र हा केवळ एक प्रार्थनेचा श्लोक नाहीये, तर स्वतःला ओळखण्यासाठी, आपल्या बुद्धीला तेज करण्यासाठी आणि त्या परमसत्याशी जोडलं जाण्याचं एक खूप मोठं साधन आहे. कालातीत ज्ञान आहे हे.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो की हजारो वर्षांपूर्वी रचलेला हा मंत्र, जो आतल्या प्रकाशावर आणि विवेकी बुद्धीवर एवढा भर देतो, तो आजच्या या माहितीच्या युगात, या धावपळीच्या काळात आपल्यासाठी किती महत्वाचा ठरू शकतो?
हम्म. खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
आपल्या प्रत्येकाच्या आत जो तो ज्ञानी सूर्य आहे, त्याला जागृत करण्याची प्रेरणा यातून आजही कशी मिळू शकते, यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.